बसले का?
हो ना. दरवाजा का लावून एकटीच आहो घरात.
अगं अगं दरवाजा उघडले नाही का जमणार.
दरवाजा उघडा तुम्ही. काय काय नाही जमणार?
बस खाली बस, तुला काम लावायचं.
अहो भाऊजी, दरवाजा उघडा, माझा नवरा येईल.
जेवलं ना नवरा, काय कर नवरा?
ते माझा संशय धरल.
हा समजत होते.
एक तर माझा नवरा लय संशयखोर आहे.
त्याच्या मस्त गावाला गेला समजू करतो.
लय संशय करे, तुम्हाला नाही माहीत.
बरं तुला काम होतं माझं का तू काय लगेच हं.
माझ्याकडे काम होतं? माझ्याकडे काय काय काम काढलं?
मला पाहिजे पाहिजे.
पाहिजे?
हं.
काय काय पाहिजे?
मला मला पाहिजे ना म्हणलं. चिवडा.
चिवडा कुठं मागाय चिवडा?
अरे ते मला आहे ना, तू मला चिवडा करून दे.
तुम्हाला चिवडा करून देऊ मी?
हा.
मग का तुमची बाईक कुठे गेली?
बायको काय ते तिला जमत नाही ना.
देवा.
ज्या म्हातारीची बायको आहे ना, तिच्याकडे जर चिवडा करायला गेलो माझ्या वाटत नाही.
हम्म. म्हणजे माझ्याकडं?
हा.
पण नाही हो, माझा नवरा बोलते मला.
हा नवरे ते काय काय झालं म्हणायचं असं तसं काय एवढं लांब मला लावून द्यायचं.
मग तेच दारू पिऊन आला ना, मग म्हणते ते कसं घरी आलता, मग तुला काय काम होतं न असं न तसं, मला माहिती.
जे सोडून काय एवढ्या एवढं नवऱ्यावाले,
तुम्ही काही चिवडा करता, घेता आणि घरी जाता.
एवढे नवऱ्यावाले झाली तू. आता आम्हाला का बायका नाही काय?
मग?
काय आम्ही का तसं वाटं पडेल का?
अहो पण तुम्ही तुमच्या बायकोला तर अशी बोलते नाही, संशय घेत नाही, माझा नवरा संशय घेते.
हं? आलं त्याला म्हणा तर काय करते शिल्पा, तुला बघते चुमा घेतो निघून जातो म्हणा.
बाई चुम्मा, मग तर मसनात घालायचं चुम्मा म्हणल्यावर, मग तर मसनात घालल.
हा, हा, हा. हा, हा. जाऊ दे, पण तोच चुमा लय मला आवडतो.
आज काय बोलता भाऊजी?
मी इतका आवडून चुमा घेतो ना का माप नाही पडत.
तेव्हा तुझ्या बायकोचा चुम्मा घ्या, माझा नका घेऊ.
नाही नाही, ते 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 ते- ते ते- अरे तुला नाही आवडत पण मला तो चुमाला आवडतो ना.
मला चुम्मा नाही आवडत घेणं कोणाचा, पण मला द्यायला आवडत नाही ना.
दे ना 5 मिनिटं चुमा दे ना मला.
नको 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 नको, मी पावडर लावले आत्ताच, पावडर लावले आत्ताच
अरे दे ना. आ? चुमेला
तोंडाला. काय म्हणले तुम्ही?
चुमा दे ना.
नाही हो, ते जुनं पानं गेलं ते गेलं, आता ते किती दिवसात बंद होईल आपल्याला. आता कशाला डबल लफडे करता?
मला आहे ना त्याच चुमीची लय आठवण येते, लय आठवण येते. असं मला असं वाटतंय का चुमा जर घेतला का सोडूच नाही.
पण आता आपलं काही नाही ना, आपलं काही नाही ना.
हं? नाही आपलं आपल्याकडं काय फक्त चुमा. मी चुम्या करता येतोय.
नको नको, मी नाही द्यायला.
मला तर लय खूप आवडतो चुमा. आता काय करू, चुम्याशी मला करमतच नाही.
बायकोचं घेत जाऊ आता चुम्मा.
नाही काय ते त्या बायकोला काय करते.
बायकोसाठीच मला सोडलं होतं ना.
द्या सोडून तो विषय मागचा मागच विसरून घ्यायचा.
नाही, मी देत नाही, मला बायकोसाठी मला सोडलं होतं ना, तर त्या बायकोला धरून बसायला तो.
दे गं एक चुमा दे ना. हा असं कर.
नाही.
का रे, काय चाललं?
काय
मी 15 मिनिटापासून ऐकू राहिलो.
काय करायले?
काय काय म्हणतो तो, चुम्मा then आमक then. हा.
मग तुम्ही हे नाही ऐकलं का मी देत नाही म्हणून?
काय ते नाही, ते काय म्हणलं जुनं लफड्यान काय म्हणला? याच याचं काय काम आहे घरात यायचं? हा, याच शेजारीला घरात येऊ नको देऊ, तुला 100 वेळा सांगितले ना.
त्याचं काम होतं म्हणून ते आला. अहो तेच काम होतं म्हणून ते आले ना.
काय ही बडबड मी ऐकली ना सगळी, काय चालली होती तुमची. तू काय सांगती जास्त बोल नको आधी.
मग हे
मी नसताना घरात कस काय येतो? आम्ही येतो का तुझ्या घरात कधी?
मी भाऊ तुझ्या बायको करता नाही येत.
हा. मग?
मला तिचा चुम्याला आवडत.
काय चुमा? काय ते चुमा?
चुमा चुमा.
काय?
मला लय आवडतो.
सांग काय ते चुमा सांग मला, नाही तर मला हे निभार काठी घ्यायला. हा?
बाई, तुला म्हणलं होतं मी.
काय आवडत? काय आवडत तुला? हा, काय आवडत?
मला चुमा,
नाही नाही.
मला जर चुमा जर नाही दिसला ना.
आम्ही येतो का घरात तुझ्या? हा, तुझ्या घरात येतो का?
नाही.
इकडे काय येतो तू?
अहो, त्याला काम होतं म्हणून आले.
काय काम?
हं.
तू सुद्धा ये.
नाही, फक्त चुम्या करता आलो तू.
अजिबात बोलू नको तू मध्ये मध्ये.
मी फक्त
शिरपतराव, पाहिलं तुमच्यामुळे माझ्या घरात भांडणं लागले किती.
हा? काय काय रे चुम्मान काय रे काय? काय टाकू दोन तीन हा?
मला चुम्याशिवाय करमत नाही. चुम्याशिवाय करमतच नाही मला.
नाही नाही, काय ते चुम्मा नाही पाहतो तुझ्या बरगाड्यात मोडून टाकीन. इकडे याचा खाली ये.
उठा ना आता.
खाली याचा इकडे येऊन बसला तरी काय तू? आम्ही येतो का दारात? हा?
तेव्हा म्हणे मला चिवडा करून देऊन झाला, चिवडा आवडते मला.
काय रे चिवडा?
हा.
चिवडा आणि चावडा इकडे आम्हाला भाकर करते करीत नाही तू मला येळावर. हा, लगेच चिवडा करायचा ना आमका करायचं करते का मला?
ते म्हणते मग बायको चिवडा करत नाही तुमच्या हातचं, मला लय आवडते चिवडा.
हा. तुमच्या हाताला लय आवडतो, ती चहा सुद्धा नाही करीत येता जाता रस्त्यानं मी पाहत होतो.
आपण लोकांच काय करायचं, आपण चांगले आहो ना.
काय? काय चांगले? तू चांगली आहे का?
हो.
काय दांगडं चाललं?
मी ऐकलं नाही का बाता काय चाललं? हा?
का काका, काय झालं? का बोल राहिले एवढे?
का मग मी दिला का मग त्यांना चुम्मा?
अहो, याच काय काम आहे शेजाऱ्याच्या घरात?
कोण?
याच.
का तुम्ही काय करायला इथं?
हा? आणि ही बसली बाता आणि
इथं काय कराल तुम्ही? हा, आपल्या घरी चिवडा नाही का?
ते चिवडा करून दे म्हणते चिवडा.
मला चिवडा ना, मी तिला एकदा मला जर लय आवडला होता.
हा.
पण मला आहे ना, तुला माहिती ना, मला तिच्या चुम्याशिवाय करमत नाही.
म्हणजे?
मी ते चुमा घ्यायचं शिवाय राहतच नाही.
तिचा
चुपच ना बाबा, त्यामुळे भांडण ना करा.
आणि तिचा नवरा घरी, तुम्ही कुठं तिच्या घरात घुसराले?
मला खरंच.
तेव्हा मी खरं तुझ्या तोंडाकडे पाहिलं नाही तर याला आहे ना याच्या बरगाड्या मोडल्या असत्या मी.
अहो काका, अहो लय मार खाल्ला गावामध्ये, पण हा माणूस सुधरतच नाही.
हा.
काय करू मी तरी?
आणि आता हा गेल्यावर हिला जोडणार आहे मी.
हे तुम्हाला शोभत का?
पण काय?
शोभत का तुम्हाला हे? हा दिवसा डावळ्या लोकांच्या घरात घुसायचं?
मला चुम्याशिवाय करमत नाही ना.
काय?
काय ते चुम्मा, काय ते चुम्मा तुम्हाला?
काय, मारते का काय?
काका तुम्ही झोडायचं ना धरून.
नाही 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 नाही. ते तुझ्या हवा तुझ्या तोंडाकडे पाहिलं मी, नाही ते याला आणलात.
खुशाल तुमच्या बायकोला ते चुम्मा मागू राहिले. अहो माझ्याकडे पाहून.
अहो, चुम्मा मागले पण मी नाही म्हणले त्याला.
हा. मी म्हणलं जाऊ दे बा, आपली शेजारी आहे, बाई चांगली आहे. असं.
तुम्ही विचार करा आता, चुमा द्यायला नाही म्हणती एवढं माग ती काय मला चुमा देत होती?
हा.
म्हणजे
काय आता चुम्मा आला? काय काय चुम्मा काय आहे?
हा मग.
काय भानगड आहे अशी?
हा.
म्हणजे ही तुमची बायको आहे ना मानावर लादी लावली.
नाही नाही, हिला हिच्या
ए बाई, काय नाही तसं.
मग
हा, नाही, तिची चूक नाही.
हिच्या हिच्या बर का.
तिनं मान लादी लावेलच नाही.
मग
तिच्या चुम्यानं मान नाही लावेली.
तिचे चुम्मा ना, म्हणजे इकडं इकडं कशासाठी इकडे चुम्या चाम्या
शिरपतराव, काय बोलायला तुम्ही?
अहो, हिला आहे ना हिलाच रेटाळीतो धरून आता रात्री.
याच्यासाठी येते का तुम्ही? हा, तुमची बायको आहे ना लई का आता काय सांगा, मानावर सारखा इकडे पडेल.
हा. अहो पण याच्या घरात यायचंच काय काम नाही ना.
हिनच नादी लावले.
बरं
नाही बाई, त्यांना स्वतः नांदी लावलं, मी नाही नांदी लावलं.
म्हणजे
बरं मी काय होतो, इथं चुमा घरी घे, मी येणार सुद्धा नाही इकडं.
हा.
म्हणजे तुला आपल्या घरी घ्यायचं तुम्ही घ्यायला, आणि तिचा नवरा बिचारा म्हाताऱ्या कोताऱ्याला भाकरीसाठी करून आणली ती.
ए, काय त्या चुम्मा चुम्मा चाललं तुझं? हा? काय त्या चुम्मा चुम्मा चाललं?
तुमचे त्या लहान पोराचं
हा.
काका आणा बिंदास आणा.
काय नाव ठेवले? त्या लहान पोराचं काय नाव ठेवले?
चुम्मा आहे काय?
मग तो चुमाला मला चुमा घ्यायचा आहे मला चुमा.
यायला पाय आता हे काय चाललं?
हा
तिच्या पोराचं नाव चुमा आहे ना त्या लहान.
हा
हा. तो बाहेर खेळू राहिला.
आपल्याकडे का खेळा येतं ते.
हा हा हा.
मी चॉकलेट फेकला का चुमा येतो ना, तिथे तो चुमा मला घ्यायचा म्हणून आलो.
हा.
मला करमत नाही देशोय ना.
मग त्याला आपल्या घरी आणायचं होतं का?
हा.
आणि मग असं का सांगत?
आता ते खिशामध्ये चॉकलेट होते, म्हणलं तर आपण एक चुम्याला घे.
हम्म.
चुम्मा द्यायला म्हणजे चुम्मा दे कसं
तुम्हाला दोघांनाच माहिती काका, तुमच्या पर्सनल चुम्मा आहे का? असे कुठं नाव ठेवते का तुम्ही?
या पोराचं नाव आहे ना, ये बावला ठेव, काही नाव ठेवती हिला.
पण काय पोराचं पोराचं नाव धर्माचे ठेवा काय? चुम्म्यांच्या आम्ही नाही का नाव राहते काही?
हा.
ते मला आवडते म्हणून.
अहो, हिला म्हणलं होतं चांगलं देवाचं नाव ठेवायचं, हे ऐकत नाही.
तो चुप असा.
काय छुपाचा याच आहे.
मग याचे लोक घरी येते मग चुम्मे घ्यायला.
हा.
तुम्ही पाहिले ना?
मला आहे ना तुम्हाला सांगतो.
त्यांच्या डोक्यात माझ्या डोक्यात काहीच नव्हतं, आमच्या डोक्यात फक्त माझं पोरग होतं.
पण आम्हाला माहित नाही ना, आता
अरे काय,
का तुम्हाला माहिती माझ्या पर्सनल चुम्मा आहे म्हणून?
म्हाताऱ्याला माहिती का? नाही बाई, मला नाही माहिती आम्ही.
का तुम्हाला माहिती पर्सनल चुम्मा आहे म्हणून?
बघा,
अरे पण मग आता तुम्ही दोघे दार लावून लोटून बसेल होते.
आले आले जरी चुमा दिला तर ती म्हणे मी चुम्याला आता पावडर लावली, हे केले ते केले.
हा.
हा, माझ्या पोरा पावडर लावेल,
म्हण लावते पावडर तरी मी चुमा घेतो म्हणून, त्याला काय फरक पडतो?
पाय हे जर खोटं निघलं ना मग पहा बरं का.
पावडर लावलं.
कंच
ही चुम्मा
ए बाई, खोटं नाही, माझ्या पर्सनल चुम्मा आहे.
बोले ते चुम्मा इकडं.
तुम्ही माना आहे.
हा.
तुम्ही माना आहे, नाव आहे.
वय वय ते चुमाला घेऊन, चुमाला घेऊन.
हो, नाही नाही, नाव आहे ना.
का मी मग पोराला आधी सांग.
नाही.
आण ते चुमाला वय. तो चुमा काय करतो तिकडे वय.
मग त्याचं नाव चुम्मा आहे वाटतं बाई.
हा.
चुम्मा आहे.
हा, काय का मला काय माहिती मग.
मग आधीच सांगितलं नाही का तुम्हाला?
आमचे लय भांडणं झाले असतात घरी गेलं.
नाही नाही, आधीच सांगितलं ना.
हा आला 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 आला.
हा बा.
हे बाई माझा चुम्मा.
हा बा.
बरं आता कोणाक झालं बरं, चला चला, आला का नाही चुम्मा?
हा अगं बाई, हे चुम्मा आहे बाई.
हा चुम्मा
हा.
काय तमाशा आहे बाई यो.
या.
चुमा चुमा चुम्मा चुमा चुमा चुम्मा.
आणि तुम्हाला कधीपासून एवढा चुम्मा लागायला लागला?
बर तुम्हा घेतो का बाबर चुम्मा?
चाल चल मी.
आहे का? स्वतःच्या बापाकडे जात नाही चुम्मा.
तुझ्या का बाबर घेतो
नाही नाही, मला टाइमच नाही मिळत त्याला घ्यायला. त्याच बाहेर बाहेर खेळत राहतो
आहे का?
पाहिलं तुझ्या.
तो.
चल चुम्मा चाल.
ते त्यांच्याच अंगावर आहे का
हा.
हा
तुमच्या जोडी बी आला?
हा.
आता मला माहित झालं चुम्मा आता.
चला चुमा
हा.
बाय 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 बाय
आ आला का नाही
त्या.
बाई, म्हणूनच चुम्मा लागतो यांना.
चुमा? मा चुमा लय जीव. हा, जाऊ का? मी काय तो नेतो एखादो ता चुमा घरी.
हा,
हा, जा जा जा.
चला इकडे आहे आपलं घर.
घेऊ का चुमा लगेच?
हा हा हा, जा ना.
हा घ्या आणि लोकांचं मार खाते जरा.
लवकर द्या ना चुम्माला.
ए बैस.
हम्म.
काय नाही बाईस बीस.
काय या ते लोक घरात घालून बस जाऊ नको.
तुम्हाला माहित नाही का पर्सनल काही चुम्मा आहे ना?
अरे चुम्मा पण आपण त्यांच्या घरात जातो का कधी? ते आहे लोक काही निमता नाही त्या.
तुम्ही आता माझ्या डाऊट केला, मला बोलूच नका, मी चालले.
काय जाय तू का पुढे जाशील, या ठकीच्या घरी जाशील आणि लगेच येशील. काय नाही, थोडे राग भरलं आणि लगेच येईल ती आता स्वयंपाक करायला. जातो आता मी हिच्या मागे पुढे जाते पाहतो.